नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. शरद पवार सांगलीत भाजपला देणार सर्वात मोठा धक्का, भाजपला पुन्हा एकदा खिंडार पडण्याची शक्यता. काय मित्रांनो, सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत सांगली पॅटर्नची जोरदार चर्चा झाली आहे. भाजपचा दोनदा खासदार राहिलेल्या या मतदारसंघात यावेळी काँग्रेस आणि ठाकरेंनी जोर लावला होता. काँग्रेसनं तिकीट नाकारल्यानंतर विशाल पाटलांनी बंडखोरी करत अपक्ष निवडणूक लढवली होती आणि जिंकली देखील होती. त्यांनी भाजपच्या संजय काका पाटलांचा पराभव केला. आता या संजय काकांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांची भेट घेतली आहे. शरद पवार सांगलीत भाजपला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची आता सर्वत्र राजकीय चर्चा रंगू लागली आहे. भाजपचे माजी खासदार संजय काका पाटील यांनी शरद पवारांची बुधवारी भेट घेतली. ही भेट पुण्यातील मोदीबागेत शरद पवार यांच्या निवासस्थानी झाली. दोन्ही नेत्यांमध्ये साधारण अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. या दोन दिग्गज नेत्यांमधील भेटींची चर्चा सांगलीत ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राजकीय भूकंपाचे संकेत तर नाही ना, असे सर्वत्र चर्चा होत आहे. मित्रांनो, आपल्याला याबद्दल काय वाटतं? सांगलीमध्ये शरद पवार भाजपला धक्का देतील का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.